बर.
मी मागं सव्वीस जूनला आली होती. माझी समस्या म्हणजे मिस्टरांना दारू सोडण्यासाठी आणलं होतं. ते एवढे दारू प्यायचे की सकाळी त्यांची सुरुवातच दारूपासून व्हायची.
बर.
संध्याकाळी अकरा वाजले तर त्यांना घरी यायचं कळत नव्हतं. उतरले की परत जायचे. पण ते एवढे आहारी गेले की त्यांना जगण्याची इच्छाच नाही राहिली. काम तर त्यांनी सोडून दिलं होतं, कामच करायचं नाही. मग त्यावेळेस मला भावाने सांगितलं की आपल्या इथं दारू सोडली जाते. मग गाडी येत नव्हते, आम्ही त्यांना बळणी बसून आणले, येतच नव्हते इथं ते. आणल्यानंतर इथं आपल्या इथं प्रार्थना केली, संकल्प केला, आपलं दारू व्यसनमुक्तीचं केलं. आज दीड महिना झाला त्यांची दारू सुटली, व्यवस्थित झाले आणि स्वतःहून काम करायचं म्हणतात आता. म्हणजे हा जो तुम्ही कार्यक्रम घेतलाय ना, खूप छान आहे.
दा.
याने काय होतंय, आपलं पुण्य वाढतंय, माणसांना माणसात राहायचं कळतंय. आणि दारू पिणाऱ्याची घराची जी अवस्था असते ती खूप कठीण असते, कारण त्यांचे मुलं बाळं प्रपंच उद्ध्वस्त होतो, मानसिकता बदलते आणि त्याला जगायचं कसं इथं कळतं. तुम्ही म्हणले ना संकल्प प्रार्थना चालू ठेवायचं का, तर चालू राहू द्या. याने काय होतं, जो इथपर्यंत येऊ शकत ना तो घरून करू शकतो. माणसांना आपण जे म्हणतो ना जन्माचं सार्थक करण्याचं मोक्ष जे आहे तो इथं मिळणार आहे.
हो.
आणि महत्त्वाचं, तुमच्यात मला साक्षात dattaguru दिसतात. मी आले त्या दिवशीच म्हणलं महाराज dattaguru आहेत. ज्यांना तुम्हाला सगळ्यांना विश्वास नाही ना त्यांनी विश्वास ठेवा, देव आहे आणि तुमच्या रूपात इथं वास्तव्यात आहे. सगळ्यांनी भरभरून त्याचा फायदा घ्या. दत्तधाम सरकार की जय, gadge maharaj की जय.